अभूतपूर्व पावसामुळे फलटण तालुका व सातारा जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे, कधीही मदत लागली तर कधीही रात्री बेरात्री फोन करावा. फलटण तालुक्यातल्या जनतेला मी दिलासा देऊ इच्छितो की नेहमीप्रमाणे आम्ही सर्वजण आपल्या सेवेला आहे. संजीवनीराजे स्वतः फिरतायत. थोड्या वेळातच मी सात फलटणला येणार आहे, तेव्हा मदत प्रत्यक्ष होईल. आता फोनवरनं होऊ शकते. धन्यवाद.